यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
मटका अड्ड्यावर पोलिसांची धाड, 16 आरोपीवर गुन्हा दाखल. घाटंजी पोलीस स्टेशनच्या काही अंतरावरच मटका चंगट डाव रंगला असताना दिनांक 23 जानेवारीला दुपारच्या दरम्यान घाटंजी पोलीस स्टेशनचे निलेश सुरडकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस कर्मचाऱ्यांनी मटका अड्ड्यावर धाड मारून 16 आरोपी, त्यांच्याकडून 50,050 रुपये नगदी, 12 नग मोबाईल किंमत 10,072 रुपये, 6 मोटरसायकल किंमत 4,70,000 रुपये, एकूण किंमत 6,92,050 रुपये घाटंजी पोलिसांनी हस्तगत करून आरोपीवर कलम 12 अ जुगार प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. या कारवाईत ठाणेदार निलेश सुरडकर, PSI Pandit, PSI Nagargoje, जमादार राहुल खंडागळे, विनोद मेश्राम डाकोरे, आसिफ शेख, अमोल कोवे, निलेश गोसे, नितेश छापेकर, जितू वाघमारे, दीपक माघाडे यांनी मोठी कामगिरी बजावीत आरोपींना अटक केली आहे.
MH 29 मीडियासाठी प्रतिनिधी संजय ढवळे, घाटंजी.